तुमच्या शेतामध्ये जाण्यासाठीचा शेतरस्ता जर शेजारील शेतकऱ्याने मोडला असेल तर तुम्हाला तुमचा शेतरस्ता परत कसा मिळवता येतो, कोणत्या कायद्यानुसार तुम्हाला तुमचा शेतरस्ता परत मिळवता येतो, त्याच्यासाठी कोणाकडे तुम्हाला अर्ज करावा लागेल, कोणत्या तरतुदीनुसार तुम्हाला अर्ज करावा लागेल आणि किती कालावधीमध्ये तुम्हाला अर्ज करावा लागेल, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मंडळी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार मंडळी, मी Pramod hatagale, आपणा सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मामलेदार कोर्ट ॲक्ट एकोणावीसशे सहाच्या कलम पाचनुसार जर शेजारील शेतकऱ्याने तुमची वहिवाट किंवा तुमचा चालू रस्ता अडवला असेल तर तुम्हाला या ॲक्टनुसार तुमचा शेतरस्ता पुन्हा परत मिळवता येतो. पण त्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागतं, ज्या दिवशी शेजारील शेतकऱ्याने तुमचा शेतरस्ता मोडलेला आहे त्या दिवसापासून सहा महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला तहसीलदाराकडे एक अर्ज करावा लागतो. जेव्हा तुम्ही तहसीलदाराकडे एक अर्ज सादर करता तेव्हा तहसीलदार अर्जदार आणि गैरअर्जदार म्हणजे तुम्हाला आणि तुमच्या शेजारील शेतकऱ्याला एक नोटीस पाठवतो. मामलेदार कोर्टाकडून ज्या दिवशी तुम्हाला रस्त्याच्या सुनावणीसाठी तारीख दिल्या जाते त्या दिवशी अर्जदार आणि गैरअर्जदार तुमच्या दोघांनाही मामलेदार कोर्टामध्ये हजर राहावं लागतं. तहसीलदारासमोर जो काही तुमच्या अडचणी आहेत, जे काही तुमच्या समस्या आहेत त्या मांडण्याचा अधिकार असतो. अर्जदार आणि गैरअर्जदार तहसीलदारासमोर समस्या मांडतात तेव्हा तहसीलदार दोघांचेही जे काही मत मतांतरे आहेत ऐकून घेतो. शेवटी तहसीलदार जो काही योग्य निर्णय आहे तो योग्य निर्णय तुम्हाला देऊन टाकतो. जर मामलेदार कोर्ट ॲक्ट एकोणावीसशे सहाच्या कलम पाचनुसार शेजारील शेतकऱ्याने खरंच तुमचा चालू शेतरस्ता मोडला असेल, तुमची चालू वहिवाट जर मोडली असेल असं तहसीलदाराच्या निदर्शनास आलं तरच तुमच्या बाजूने निकाल लागतो. आणि जर शेजारील शेतकऱ्याच्या शेतामधून जर खरंच रस्ता नसेल आणि उगाच तुम्ही त्या शे शेजारील शेतकऱ्याच्या शेतामधून रस्ता मागत असाल तर मामलेदार कोर्ट ॲक्ट एकोणावीसशे सहाच्या कलम पाचनुसार तुम्हाला रस्ता भेटू शकत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी ही एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजेत की मामलेदार कोर्ट ॲक्ट एकोणावीसशे सहाच्या कलम पाचनुसार जर चालू शेतरस्ता असेल शेजारील शेतकऱ्याच्या रानामधून आणि त्या शेजारील शेतकऱ्याने मोडला असेल तरच तुम्हाला शेतरस्ता मिळतो. आणि जर शेतरस्ता नसेल त्या शेजारील शेतकऱ्याच्या रानामधून तर तुम्हाला शेतरस्ता मिळत नाही. ही गोष्ट शेतकऱ्यांनी ध्यानात ठेवायला पाहिजेत. मंडळी थांबूया तिथेच. धन्यवाद.